प्रेक्षक मंडळी नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे आजोबा असतात ते सत्याच्या घरी येतात. आता घरी आल्यावरती मम्मी साहेब मास्क लावून बसलेले असतात. तर आता सपनी म्हणते की मम्मी साहेब उठा, कोणतरी म्हातार बाबा आलाय. तर आता मम्मी साहेब उठतात, म्हणतात काय गं सपनी, याला काय झालं मग? अगं त्या एखाद्या शाळेतले शिक्षक असतील, मास्तर ते शिकवणारे, त्याच्यात काय एवढं मग, एवढं काय ओरडायला झालं तुला? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की नेमकं कोण आहे? तर आता ते म्हणतात की हे बघ तोंडाचं काढ ते काय आहे आणि काय गं पदर घ्या ना डोक्यावर, पदर घ्यायचं कळत नाही का, हे सुर्व्यांचंच घर आहे ना? तर आता मम्मी साहेब म्हणतात हो सुर्व्यांचंच आहे ना. तर ती म्हणतो की मग हे काय चाललंय सुर्व्यांच्या घरामध्ये, आ कुठं आहे सुर्वे, मला वाटलं काहीतरी नाटकं चालू इथे असं म्हणतात आणि म्हणतात की मला सुर्वेचं घर पाहिजे. तर मम्मी साहेब म्हणतात हेच सुर्वेचं घर आहे. तर मग आता ते म्हणतात की हे बघा डोक्यावर पदरं घ्या. तर लगेच ते म्हणतात डोक्यावर पदरं. तर आता ते म्हणतात की मी कोण आहे माहिती का? तर मम्मी साहेब म्हणतात तुम्ही कोण म्हातारे, आम्ही बघितलं पण नाही तुम्हाला. तर लगेच ते म्हणतात तुझा मावस सासरा आहे मी, मावस सासरा, समजलं का? मावस सासऱ्याशी कसं बोलावं कळत नाही का? डोक्यावर पदर घ्यायचं, पाया पडायचं कळत नाही का? पड चल पाया. तर लगेच मम्मी साहेब पाया पडायला लागतात आणि मम्मी साहेब पाया पडतात, पण आता जी सपनी आहे ती नाही पडत. तर ती म्हणते ती कोण, माझी नातसून आहे का? हा पाय पडतो पण चल. आणि तिला पण पाया पडायला सांगतात. मम्मी साहेबांना पदर घ्यायला लावतात आणि म्हणतात डोक्यावरचा पदर पडून द्यायचा नाही, काही संस्कृती माहिती आहे का नाही आपल्या घरची, संस्कृती काही जपता येत नाही का तुला, असं म्हणतात. आणि म्हणतात की चल पाया वगैरे पड आणि मला आवर, चल आतमध्ये, मला घर दाखव, दरवाजा इथूनच आहे ना जायला. तर मम्मी साहेब म्हणतात की हो इथूनच दरवाजा आहे, इथूनच जायचं आहे आतमध्ये. तर ते म्हणतात की हो चला. तर आता जी सपनी आहे ती सपनी पण त्या बाबाच्या पाया पडते. तर आता ते जे असतात ते बाबा ते मग सत्याचे मावस आजोबा असतात, म्हणजे सत्याचे आजोबा असतात मावस. आता इकडं जे सत्याचे पोरं आहेत तर मग सत्याला घरून फोन येतो की सत्यदादा अरे तुला माहिती का, घरी कोणीतरी, मम्मी साहेब म्हणतात घरी कोणीतरी आजोबा आलेत आणि ते आम्हाला त्रास देत आहेत, तुम्ही लवकर ये सत्या घरी, असं म्हणतात. त्याच्यामुळं आता सत्या हा घरी जायला निघतो. तो म्हणतो की बलमा घरी खूप मोठा मॅटर झाला आहे, आपल्याला घरी जावं लागेल. तर आता बलमा म्हणतो काय झालं सत्यदादा? सत्या म्हणतो की चल कार्यक्रम फिक्स करायचा आहे, घरात कोणीतरी शिरलं आहे अरे आपल्याला, काळा मास्क वगैरे लावलेला आहे. तर आता लगेच सत्याचे पोरं ते सगळेजण म्हणतात की चालन जायचं आहे आता, चला लगेच. ते दांडे वगैरे काढतात. तर आता लगेच ते माणूस तिथे आलेला असतो सत्याकडे. तर इकडं जी मंजू असते तर ती मंजू तिथे ऑफिस पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असते. तिच्याकडे एक माणूस येतो आणि ते म्हणते की हे बघा ना, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, माझी चोरी झाली, माझं वॉलेट चोरीला गेलं, त्याच्यात पैसे होते आणि 10-12 हजार रुपये होते आणि माझं लायसन पण होतं, माझा आमचा फॅमिली फोटो होता. तर मंजू सगळं लिहून घेत असते आणि त्यांना विचारत असते वॉलेटचा कलर कसा असतो, त्यांची चौकशी करत असते. तर ते मंजूला सगळं काही सांगत असते. तेवढ्या तिथे जो पप्प्या असतो तो चहा घेऊन येतो आणि म्हणतो की काय आलं, काय हरवलं आहे? तर आता लगेच मंजू म्हणते पॉकेट हरवलं आहे, काय झालं पप्प्या? तर तो पप्प्या म्हणतो कुठं हरवलं, राजवाड्याच्या चौकात हरवलं ना. तर तो माणूस म्हणतो की हो. तर तो म्हणतो की थांब, माझ्याच मित्रांनी चोरलं हे सगळं काही. तर पप्प्याकडं लगेच मंजू आणि भारती मावशी आश्चर्यचकित होऊन बघायला लागतात आणि पप्प्या म्हणतो की काळजी काय करू नका, मी त्याला फोन करून बघतो आणि तुमचं लवकरच पाकिट सोपडून देतो.
असं पप्प्या म्हणतो. तर मंजू म्हणते की याच्या तर लई ओळखी दिसतं, याच्या कसे चोर ओळखीचे काय माहिती एवढे. आणि मंजू म्हणते की पप्प्या खरंच देशील का सापडून, तुझ्या ओळखीचा आहे तो माणूस? तर पप्प्या म्हणतो की हो मंजू दीदी, तू टेन्शन घेऊ नको, माझ्याच ओळखीचा तो माणूस आहे असं तो म्हणतो. तर आता जी मंजू आहे ती सत्याकडे त्या पप्प्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत राहते. तर आता इकडे जयदीप येतो आणि जयदीपला ते म्हणतात हा कोण? तर आता सपनी म्हणते की हा तुमचा मावस बहिणीचा मावस असं सांगत राहते, तुमचा धाकटा लेक आहे, धाकटा लेक. तर लगेच ते म्हणतात की मग त्याला लगेच सपनी खाली खाली वाकिते आणि म्हणते पाय पडा. तर असं तो पाय पडत नाही. तर मग लगेच आता तो माणूस तो म्हातारे आजोबा म्हणतात की पाय पडायचं काही संस्कृती माहिती नाही का, संस्कार नाही का काही, पाय पड चल. तर जयदीप म्हणतो मी पाय पडू का? तर ते म्हणतात हो पड चल, आणि लगेच पाय पडायला लावतात. तर आता इकडं सवी कवी येतात आणि त्या हसायला लागतात. त्या म्हणतात भारी चालू या तुमचं आलं, कोण आता हे म्हातारे आजोबा पुण्याचे पुणेकर असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की ह्या कोण दोघी सीता आणि गीता कुठून आल्या, या तू कुठून आणलेलं दिसतंय कुठून तरी. तर आता मम्मी साहेबांना ते चेहरा धुतल्यावर बघतात. तर ते म्हणतात ही कोण आता? मम्मी साहेब म्हणतात अहो मी तुमची सुरव्यांची सून. तर ते म्हणतात पाय पड माझ्या, मी तर ओळखलं नाही, काळा तोंड केलं तर काहीच तरी असं म्हणतात. सगळेजण मम्मी साहेबांना हसायला लागतात. तर आता जे आजोबा असतात ते म्हणतात की आपल्या माझ्या भाव म्हणजे माझ्या मावस भावाचा फोटो कुठं आहे, तो वारला पण त्याचा फोटो कुठं आहे घरात, दाखव चल मला. तर आता लगेच सपनी त्या म्हणतात की अहो ते जुन्या घरात आहे, इथं नाही आता. तर ते म्हणतात मला घेऊन चला मग जुन्या घराकडे, कुठं आहे ते जुने घर दाखवा चला मला घेऊन चला तिथे, मी शोधतो कुठं आहे तो फोटो असं ते म्हणतात. आणि मग मम्मी साहेबांना म्हणतात चल माझ्यासाठी गरम पाणी कर चुलीवरती, मला चुलीवरच्या पाण्याने आंघोळ करायची राहते. तर ज्या मम्मी साहेब आहेत त्या चुलीवरती पाणी तापायला ठेवतात, पण त्यांच्याकडून काही चूल पेटत नाही, त्यानुसार जाळ फुकत राहतात. जाळ फुकून फुकून जाम होतात. त्या म्हणतात की माझ्याकडून काही चूल पेटेना. तर आता ते जे आजोबा असतात ते म्हणतात लवकरात लवकर पाणी तापलं पाहिजे बरं का, मला लवकर पाणी लागते आणि तो फोटो कुठे आहे ना तो पण सापडून द्या. मम्मी साहेब खूप चिरागतात आणि म्हणतात माझे हात पण किती काळे झाले ना, या म्हाताऱ्या बाबाचं काय करू ना मी, मला काहीच कळत नाही आहे. मी सत्याला बोलवले, आता सत्या कधी येतो ना काय माहिती, सत्या आला म्हणजे माझं टेन्शन तरी कमी होईल थोडंसं असं म्हणतात. तेवढ्यात ते सत्य येतो आणि सत्या घरात घुसायला लागतो आणि म्हणतो की कोण आहे रे तो माणूस, बघूयात चल रे बलमा लवकर अगं, आपण सगळीकडून घुसूयात सगळेजण. आणि ते दांडे वगैरे घेऊन येतात आणि घरात घुसायला लागतात. तर आता सत्या म्हणतो थांबा थोडा वेळ, नेमकं कोण आहे ना ते बघूयात आधी, दांडे वगैरे खालीच ठेवा असं म्हणतो. आणि सत्या म्हणतो की चल मग आता आपण जाऊयात. आणि सत्यान ते आतमध्ये यायला लागतात घरामध्ये. तर जे आजोबा असतात ते तिथे उभा असतात आणि ते मम्मी साहेबांशी बोलत असतात. तर आता सत्या बलमा म्हणतो की सत्या अरे तू दांडाच काढ, कारण की कोण आहे कोण नाही माहिती नाही आहे. तर ज्या मम्मी साहेब आहेत त्यांचे पाय हातन ते जी सपनी आहे ती दाबत राहते. ती म्हणत असते की माझे पाय हात खूप दुखत आहेत. तर जयदीप म्हणतो की भारी मम्मी तुझ्या सासरी आले तुला भारी झाला असं म्हणत असतं. आणि तिथे पाय दाबत जी सपनी असते ती बसलेली असते.
तर आता तेवढ्या तिथे सत्या आणि त्याचे काही मित्र ते गुंड घरात येतात आणि म्हणतात की कुठं आहे ते, कोण होतं रे, दाखव मला घरात घुसलेलं, त्याच्याकडे बघतो मी, असं सत्या म्हणतो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात सत्या शांत हो, अरे ते तुझे मावस आजोबा आलेत, काही घाबरायसारखं नाही आहे, ते मावस आजोबा आहे ना ते आले ते घरामध्ये, ते त्रास देत आहेत आम्हाला, आम्ही ओळखलंच नाही त्यांना कोण आहे ना त्यामुळं. तर आता सत्या म्हणतो की काय मम्मी कधी आले ते? तर जयदीप म्हणतो की सत्य दादा मला वाचवतो आता, सत्य दादा खूप अवघड आहे ते आजोबा खूपच डेंजर आहे सत्या, अरे काय करायचं सत्य दादा आपण आता, एवढे डेंजर आजोबा आहे ते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हो ना, काय झालं तुला माहिती का सत्या, ते आम्हाला खूप त्रास देत आहेत, आम्हाला हे करा ते करा सांगत आहे. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.